नमस्कार, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहे काकडीची धपाटी. त्यासाठी मी काकडी, मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तव्यामध्ये आपण मिरची भाजून घेऊया. येथे मी मिरची तव्यामध्ये भाजत आहे. मिरची भाजल्यामुळे ती अजून खमंग लागते. येथे आपली मिरची भाजून आपण थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण काकडी खिसून घेऊ. येथे आपली काकडी खिसून झालेली आहे. मिरचीही थंड झालेली आहे. ती बारीक करून घेऊ खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये मी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. ते चांगले बारीक करून घेऊ. येथे आपली मिरची बारीक झालेली आहे. आता किसलेल्या काकडीमध्ये मी 1 वाटी डाळीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ, कोथिंबीर, आपण बारीक करून केलेला ठेचा आणि 4 वाटी एवढे ज्वारीचे पीठ घेत आहे. ज्वारीचे पीठ कमी जास्त झाले तरी चालते. मसाल्यामध्ये मी जिरेपूड, धनेपूड, चवीनुसार मीठ, हळद घेतलेली आहे आणि ते चांगले एकत्र करून मळून घेऊ. येथे काकडीमध्ये पाणी असल्यामुळे पाणी घ्यावे लागत नाही, तरी थोडेसा पाण्याचा हात लागला तर पाण्याचा हात घेऊन घट्ट असे पीठ मळून घेऊ. येथे तुम्ही बघू शकता. येथे मी थोडेसे पाण्यात शिंपडून मग पीठ मळून घेतलेले आहे. तर तयार झालेले आहे आपले धपाटेचे पीठ. आपण धपाटे थापण्यासाठी घेऊ. यामध्ये धपाटे लगेच करावे लागतात, ते पीठ मळून ठेवता येत नाही. पाण्याचा हात घेऊन असा कापडावरती धपाटे थापून घेऊ. येथे तुम्ही बघू शकता. तर तयार झाले आहे आपले धपाटे. तवा गरम करून त्यावरती 1 चमचा तेल घालून थापलेल्या धपाट्याचे कापड त्यावर टाकावे आणि असे होल पाडून धपाटे थापून घ्यावे. वरून पाणी आणि तेल घालून झाकून ठेवावे. एक वाफ काढून घ्यावी. आता आपण ताट काढून बघूयात. तर आपले धपाटे खालून छान भाजलेले आहे. वरूनही ताट झाकल्यामुळे ते वाफलेले आहे. तरी तुम्ही हवे असल्यास उलटूनही भाजू शकता, पण मी जास्त भाजत नाही वरून. आता आपले धपाटे काढून घेऊ.
सर्व धपाटी आपण अशा प्रकारेच करून घेऊ. मी तव्यावर टाकल्यानंतर मग पाण्याचा हात मारून मग कापडावरतीच त्या धपाट्याला होल पाडून घेत आहे. नंतर कापड काढल्यानंतर त्यावरती आपण पाण्याचा शिंतोडा मारून वरून तेल घालून मग झाकण ठेवून द्यावे. झाकून ठेवल्यामुळे ते वरूनही चांगले शिजते. पारंपरिक धपाट्यापेक्षा ही काकडीची धपाटे खूप खमंग लागतात आणि चवीलाही छान लागतात. आपली सर्व धपाटे तयार आहे. तिकडे तुम्ही बघू शकता रंगही किती छान आलेला आहे आणि हिरवेगार अशी धपाटे छान दिसतात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसे झाले होते तुमचे काकडीचे धपाटे. धन्यवाद.